खोपोलीत जेसल ग्रीन सोसायटीत सिध्दिविनायक मंदिराचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. महापूजेसह सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. खोपोलीत जैसल ग्रीन सोसायटीमधील सिध्दिविनायक मंदिराचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सत्यनारायण महापूजेसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दिवसभर करण्यात आले होते. सकाळपासूनच सोसायटीमधील नागरिकांनी कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. खोपोली शहरातील काटरंग गावाशेजारीच जैसल ग्रीन सोसायटी आहे. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. इमारती बांधताना विकासकाने मुख्य प्रवेशद्वारासमोर सिध्दिविनायक मंदिर बांधलं असून जैसल ग्रीन सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन झाल्यानंतर मागील 3 वर्षापासून त्या सिध्दिविनायक मंदिराचा वर्धापन दिन सोसायटीतील लोक साजरा करीत आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सिध्दिविनायक मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त पहाटे काकड आरती, त्यानंतर मूर्तीस अभिषेक व अथर्वशीर्ष आवर्तन, सत्यनारायणची महापूजा, सिद्धिविनायकाच्या प्रतिमेची ढोलताशाच्या गजरात सोसायटीच्या आवारातून मिरवणूक, तसेच वैभव थोरवे यांचा भजन व भावगीते, त्यानंतर महाआरती व महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
हात वरतीच ठेवायचा, हात वरतीच ठेवायचा कंटिन्यू.
या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
हात खाली नाही करायचा.
जैसल ग्रीन सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकारी आणि सभासदांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.